पेनुर येथे डॉक्टरांच्या पत्नीची 6 महिन्याच्या मुलीसह आत्महत्या. पेनूर पंचक्रोशीतील आत्महत्याची माहिती मिळताच हळहळ व्यक्त होत आहे. पूर्णा तालुका पेनूर येथील 6 महिन्याच्या मुलीला सोबत घेऊन एका 28 वर्षीय विवाहितेने आपल्या 6 महिन्याच्या मुलीस घेऊन विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. ही घटना 1 जून रोजी पहाटेच्या सुमारास पूर्णा तालुक्यातील पेनूर येथे घडली. या प्रकरणी चुडावा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याची माहिती विवाहित मुलीचे चुलते यशवंत वाखे यांनी पोलिसात दिली आहे. भाग्यश्री डॉक्टर सोपान वानखेड वय वर्ष 28, सानवी डॉक्टर सोपान वानखेड वय वर्ष 6 महिने अशी मयताची नावे आहेत. भाग्यश्री डॉक्टर सोपान वानखेड हिची लहान मुलगी सानवी सतत आजारी राहत होती. याच आजाराच्या प्रकरणी चुडावा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास.